वीरा मोबाईल्स व इलेक्ट्रॉनिक सेंटर, सर्व प्रकारचे मोबाईल उपलब्ध, तसेच रिपेरिंग सेंटर व त्याचप्रमाणे T V, washing machine, A C व होम अप्लायन्सचे सर्व साहित्य मिळण्याचे एकमेव ठिकाण. तर आजच वीरा मोबाईलमधून मोबाईल खरेदी करून आकर्षक गिफ्ट मिळवा. तसेच स्वस्त दरामध्ये तथा ऑनलाईन किमतीपेक्षा कमी किमतीत आमच्याकडे सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य उपलब्ध. तर आजच आमच्याशी संपर्क करा. वीरा mobile and electronics, Pardi Chowk road, Warud.
Shri Pataleshwar देवस्थान warud तर्फे श्रावणमास निमित्त काढण्यात आली भव्य कावड यात्रा. संत्रनगरी warud शहरामध्ये शिवभक्तांनी काढली कावड यात्रा.
Mauli multistate coop credit society limited शाखा warud, Mulshi शहरात सलग सहा वर्षापासून अविरत ग्राहकांच्या सेवेत. उपलब्ध सुविधा: एस एम एस सुविधा, सोने तारण कर्ज, वाहन तारण कर्ज, वेअरहाऊस तारण कर्ज, अल्पबचत कर्ज, वैयक्तिक कर्ज, दाम तिप्पट योजना एकशे एकवीस महिने, दाम दुप्पट योजना पंच्याहत्तर महिने, महालक्ष्मी विशेष ठेव योजना, मासिक व्याज प्राप्ती योजना. warud तालुक्यात पिग्मी आणि आर डी एजंट नेमणे आहे. आमचा पत्ता आहे टी व्ही एस शोरूम समोर, जायंट चौक, warud. फोन नंबर शून्य सात डबल दोन नऊ दोन नऊ सात शून्य तीन नऊ.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा श्री पाताळेश्वर देवस्थानापासून केदारेश्वर देवस्थान मंदिर येथे जाऊन नंतर गजानन महाराज देवस्थान येथे भेट देऊन पुन्हा शनिवार पेठ मार्गे श्री पाताळेश्वर मंदिर येथे कावड यात्रा समाप्त करण्यात आली. यावेळी या कावड यात्रेमध्ये मोठ्या संख्येने महिला भगिनी सहभागी झाल्या होत्या. सकाळी नऊ वाजता ही कावड यात्रा सुरू झाली होती. या कावड यात्रेमध्ये warud परिसर मंत्रमुग्ध झाला होता. संपूर्ण warud शहरामध्ये शिवनामाचा गजर पाहावयास मिळाला. यात्रेत सहभागी सर्व महिला भगिनींनी विशेष म्हणजे भगवे वस्त्र परिधान केले होते. नाविन्यपूर्ण उपक्रम या कावड यात्रेत दिसून आला. महादेवाची आरती, भजन कीर्तनाचा या कावड यात्रेमध्ये समावेश होता. तसेच महादेवाच्या पिंडीला जलाभिषेक करण्यात आला व या कावड यात्रेचा शेवट हा श्री पाताळेश्वर देवस्थान येथे संपन्न झाला. यावेळी सर्वांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. या कावड यात्रेकरिता रेखा कवटकर, दुर्गा मालवीय, कांचन चव्हाण, रेखा उघडे, ज्योती पोकळे, माया केकन, संध्या प्रांजळ, कांचन ठाकरे, मंदा भाकरे, मंजुषा भड, संगीता टेंबरे, पंचफुला देशमुख, पुष्पा गोहाड, राखी पथोरिया, दिशा मालवीय, अरुणा ठेवले, मनीषा दुगाणे, दीपा जावरे यांचा मोलाचा व सहभाग लाभला.
मी Soham News प्रतिनिधी नेहा शिरभाते.